shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. धकाधकीच्या जीवनामध्ये मनुष्य आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करीत असून आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे देखील आजारपण आपल्या अंगावर काढले जाते. सागर बोरुडे हे स्वतः डॉक्टर असून त्याचा उपयोग समाजाला व्हावा यासाठी शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याच्या सुविधा घेऊन जाण्याचे काम ते करत आहे. यावेळी नागरिकांना आरोग्य कार्डचे वाटप करीत सवलतीच्या दरामध्ये आरोग्याचे उपचार घेता येईल. सर्व रोगनिदान शिबिर ही काळाची गरज बनली असून आजारपणाचे निदान होऊन योग्य वेळी योग्य उपचार मिळतील व नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल असे प्रतिपादन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केले. मानवता सेवा संस्थेच्या वतीने पंचवटी नगर पाईपलाईन रोड येथे सर्व रोगनिदान शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर भागात पूर्व वैमनस्यातून दोन गटात वाद होऊन हाणामारी झाल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्रेम जितेंद्र साठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनोज सुरेश शिरसाट यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेम शनिवारी सायंकाळी त्याच्या राहत्या घरासमोर असताना मनोज तेथे आला. त्यांनी पूर्व वैमनस्यातून प्रेमाचा लहान भाऊ प्रतीक साठे याला शिवीगाळ करून कुऱ्हाडीच्या दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. प्रेम त्यांना समजावून सांगण्यासाठी गेले असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली. त्याच्या बहिणीला शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहरातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून हिंदू सणासुदीच्या दिवसांमध्ये तसेच दैनंदिनी विद्यार्थिनींना हातात बांगड्या घालणे, मेहंदी काढण्यास तसेच कपाळावर गंध व टिकली लावण्यास, राखी व गंडा बांधणे आदींबाबत बेकायदेशीरपणे बंधने घालत सक्तीने शिक्षा करत विद्यार्थिनींना शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. प्रत्यक्षात केंद्र सरकारने देशातील सर्व शाळांसाठी तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी विद्यार्थिनींना याबाबत शारीरिक आणि मानसिक शिक्षण करण्याचे परिपत्रक काढले आहे.
मात्र शहरातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळा त्या परिपत्रकास केराची टोपली दाखवत विद्यार्थिनींना शिक्षा करत पालकांनाही अपमानकारक वागणूक देत मानसिक त्रास देत असल्याचे दिसून आले आहे. भारतात राहून जर भारतीय परंपरा आणि संस्कृती पाळण्यावर बंदी असेल तर अशा शाळांवर शिक्षण विभागाने कठोर कारवाई करत मान्यता रद्द करावी. केंद्र सरकारच्या आदेशाचे पालन न झाल्यास शहर भाजपा महिला आघाडी या शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल असा इशारा शहर भाजपच्या महिला आघाडीच्या शिष्टमंडळाने दिला आहे. ahmednagar जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल येथे रंगणार आहे. यामध्ये नगर जिल्ह्याचा संघ निवडला जाणार असून हा संघ राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेत जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धेत वीस ते सोळा वर्ष वयोगटातील पुरुष व महिला खेळाडूंना सहभागी होण्याचे आवाहन असोसिएशनचे रंगनाथ डागवाले, सुनील जाधव व दिनेश भालेराव यांनी केले आहे. आज महिला व बालकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा आपल्या सर्वांच्या चिंतेचा विषय आणि संवेदनशील बनला आहे. आपल्या घरातील, परिसरातील मुली तसेच महिला सुरक्षित राहणे ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे. या भावनेतून या प्रयत्नाचा एक भाग म्हणून माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या संकल्पनेतून लाडक्या बहिणी व ज्येष्ठ नागरिकांसाठी निडली सॉस हे अत्यंत प्रभावी असे मोबाईल ॲप्लिकेशन सावेडी उपनगरातील महिला, ज्येष्ठ नागरिक व लेडीज हॉस्टेलमधील मुली यांना मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहे. हे ॲप वापरण्यासाठी अत्यंत सोपे असून इतर ॲप्लिकेशन सारखे त्याचा वापर महिला मुली सहज करून स्वतःला सुरक्षित ठेवू शकतील असे प्रतिपादन साई टेक्नो सर्व्हिसेसचे अजित रोकडे यांनी केले. सावेडी उपनगरातील निडली सॉस या ॲप्लिकेशनचे उद्घाटन निखिल वारे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.